ती नव्हती.
हम्म.
ती घ्यायला लागलं सासूबाईने घेऊन आले.
हे बघ त्यांच्या आईला तुझा हा बघ.
आता कसं केलं हे
हा इथून पण मोडला तरी चालेल.
समजला.
हा ना, हा इथून
तू कांदा छान कापला, अजून एक कापरण आहे.
मशीनवर कापलायचं तोडू.
तीन कपडे मोठे मोठे आहेत, मशीनवर कापले.
हा, मस्त आहे. लसूण
हा बघ.
लसूण सोललाय, त्याला चेचायचं. सही आहे.
मेन आहे, हा मोडला ना की त्याची ताकद संपली. हा ही घाण असेल साईडची, ती काढायची नाही.
असते ना जराशी. हा, ते काढायचं झाला.
हे जे मेन आहे ना.
आणि आतला रस भेटतो मग.
हे बघ.
बरं, तुम्हाला आता बेसन, तांदळाचं पीठ
हा.
सगळा दे.
एकदा काढून. बाबा, हळद टाकू?
मसाला टाक.
हा, एक चमच हळद टाक.
हा, टाक टाक, जास्त टाक हळद.
हं. आपला
आणि मसाला टाक.
अरे
ए थांब ग.
आपला घरगुती मसाला.
मसाला जो आणला घरगुती मसाला.
टाक, अजून टाक थोडासा.
हं.
आणि गरम
हा, हा गरम
गरम मसाला,
मसाला काय
मसाला, धना
धना जिरा पावडर.
पावडर असेल.
पावडर, बस.
मसाला अजून टाकू थोडा?
बस बस, नंतर
बस बस, जास्त नको,
बस.
बघू.
रसात पण टाकायला लागेल.
आणि मीठ टाकायचं आहे ना?
हा हा कुठं दिसेल आता, त्याने पाहिलं आता सगळे उपकले.
चवीनुसार मीठ टाकले, लसूण आल्याची पेस्ट टाकले बाबा. बस झालं ना?
बस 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 बस.
बाबा, मुठ्याचा आंगडा लागलाय वाटतं मला.
तुला तो कोपरा लागला असेल त्याला साईडला असतात ना चौकीला, असा रस काढायचा आणि याच्यात भरायचा.
हम्म.
मग इकडे कोपऱ्यात दाबायचा, त्या कोपऱ्यात दाबायचा, त्या कोपऱ्यात दाबायचा आणि लेवल करायचं.
एकदम पुरला पाहिजे सगळ्यांना म्हणून. बरोबर का? बरोबर आहे. तो गावात नेला मला वाटतं मोठा टोप वाचवायला. कांदा, लसूण, तेल टाकलं.
टाकू.
इथून हवा येते.
आई, बारीक कांदा टोमॅटो कापू ना?
बारीकच कापत आपण कापतो तसा, पण एकदम मोठा आणि एकदम.
नेहमीप्रमाणे ना? आणि तीन कांदे आणि दोन टोमॅटो. ओके. 15 15 होते ना आपले?
मसाला जरासा टाक. कलर यायला पाहिजे हा.
हां.
मसाला आणि त्या ह्याच्यात तू गोळे करणार आहेस काय?
हो, आहेत ना त्यांचे.
पाहिजे.
हे तीन काय मिठाचा बा इकडे आहे.
चिंबोऱ्या पण आणतात आणि असे भरतात
ए मिठाचा इकडे हा.
इकडे लोक. मसाला, हळद, गरम मसाला. गरम मसाला टाक थोडासा. हम्म.
मसाला मसाला आपला आहे हा, घरगुती तिखट असेल.
हम्म. असू तो काय नाही तिखट होत, कारण पीठ आहे ना.
ओके.
मीठ टाक.
तेजपत्ता थोडासा टाकू.
टाक.
शेतातला.
कढीपत्ता असेल तरी टाकलास तरी चालेल. मीठ पण त्यातच, तेल टाकलं जरा.
हो, तेल टाकलं जास्त.
हां,
थोडंसं वाटण पण टाकू ना.
असं टाक.
टाकू.
आता हे टाकतं का पहिलं?
हा, हे बघ पेंदे हे तोडलेले पहिले टाकायचे.
अच्छा, हां. त्यात टाकायचे का?
हा,
अच्छा.
बर. आता हा, ते तू तू पिठाचं पाणी केलं ना,
आणि आता ह्याच्यात पाणी. हां, तो सगळं सर्व टाकू का?
पिठाचं पाणी ते गोळे बाजूला ठेवू
एक मिनिट हा.
ते गोळे पण. हा, दोन हात धु त्याच्यात आणि साईडने घे, त्यांना काढून दे.
गोळे करून टाकले.
नाही, ते ठेवले बाजूला. ते कवटी टाकले ना तेव्हा थोडे थोडे असंच ठेवून.
या हळूहळू
बस.
टाकू अजून पाणी
नाही
टाका ते.
बाबा?
नाही, बस बस.
बस झालं पाणी
आहे त्यात.
पहिले हे टाका, मग पाणी
आहे थोडं.
हा, घे.
टाका.
पाणी नंतर जगाने टाक.
जाऊ दे तिकडे.
नाही आहे.
टाकले आंबोशी.
नाही, कोकम आहे.
हा कोकम आहे.
आता काय करू बाबा?
काय आता काय कर माहिती आहे का, हे ज्या कवट्या भरलेल्या आहेत ना, त्या एक एक साईडने असा वरच्यावर सोडायचं अलगद.
हां, एक एक सोडू का?
सोडायचं, हा, अशा अलगद सोडायचं.
असं सोडू?
सोड राऊंडला, हा, असं गोलगोल सोड बस.
ओके.
सोड पुढे पुढे पुढे, नाही अजिबात निघणार नाही ते, बस तो वाफवल्यासारखं होतं ते.
ते निघणार नाही ना? अच्छा. ज्याला कोणाला मुठा कमी पडला तर तो गोळा तर खाईल.
नाही बस बस, असंच सोडून दे ते, आपोआप वाफवून ते होतात ते.
अच्छा, ते बाइंडिंग होतील का मग?
हां हा, अशा असं ठेव, एक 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 नको.
फक्त असे असेच टाकू का? भजीसारखं.
हां,
बघ कसं मस्त उकाळा येतोय. बाबा बघा आता उकाळा आलाय. हा.
हो.
आईला आईला येते टेस्ट कर.
आई बघा,
येते येते, टेस्ट कर.
येस.
छान आता उकाळा आलाय त्याला.
खेकडी वरती आली.
जरा.